ह्या गोष्टी मलाच कळतात असं माझं ठाम मत आहे आणि त्या मीच सोडवू शकतो.
शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर अजूनही बघतोय की सातत्यानं बोललं जातंय, खूप जास्त बोललं जातंय, पण हे बोलत असताना त्याच्या याच्यावरच्या सोल्युशनवर मात्र फार बोललं जात नाही. आता एखादी हेल्पलाईन जेव्हा काम करते, एवढा मोठा भार हा पेलवणार कसा आहे?
मुळात काय ती will power एक आहे आणि दुसरी काय की ह्या गोष्टी मलाच कळतात असं माझं ठाम मत आहे आणि त्या मीच सोडवू शकतो. कारण आत्तापर्यंत जवळपास दहा हजार सातशे चौतीस शेतकऱ्यांचे फोन मी स्वतः काउन्सिलिंग केलेले आहेत मागच्या ह्या आठ वर्षाच्या काळामध्ये आणि खूप वेगवेगळ्या क्रॉस सेक्शनली गोष्टी बघितलेल्या आहेत आणि हा दहा वर्षाचा कालखंडामध्ये ह्या गोष्टी कशा बदलत गेल्यात, त्याचे स्तर, त्याचे वेगवेगळे प्रारूप हे पण बघितलेत. आणि एका गावापासनं म्हणजे एका मातीपासनं ते ग्लोबल, मी त्याला व्ही टू जी म्हणतो, व्हिलेज टू ग्लोबल, हा सगळा प्रवास झालाय. त्याच्यामुळे मी खालून पण एखादी गोष्ट बघतोय आणि वरून पण एखादी गोष्ट बघतोय. तर तो तो दृष्टिकोन आहे ना, तो मला वाटतं की खूप इम्पॉर्टंट आहे.